मिरजेत मोकाट कुत्रे आडवी आल्याने अपघातात पोलीस हवलदार ठार मिरजेत सांगली रोडवरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल जवळ सोमवारी रात्री आठ वाजता मोकाट कुत्रे आढवी आल्याने झालेल्या विचित्र अपघातात दुचाकीस्वार पोलीस हवलदार सम्राट काकासो कदम व चाळीस रणार सुभाष नगर मिरज याचा मृत्यू झाला अपघातात कदम यांचे मेहने प्रकाश संगपाळ हे जखमी झाले पुण्यातील बालाजीनगर पोलीस ठाण्यात हवलदार म्हणून कार्यरत असलेले सम्राट काकासो कदम दुचाकीवर मागे सांगलीकडे जात होते सांगली रोडवरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल जवळ मोकाट कुत्रे अचानक आडवे आल्याने दुचाकी रस्ता दुभा जगात धडकून कदम रस्त्याच्या पलीकडे मिरज रस्त्यावर पडले यावेळी समोरून येणाऱ्या मोटारीने त्यांना ठोकरल्याने सम्राट कदम गंभीर जखमी झाले त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेल्यानंतर रुग्णालयात ते मृत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या हो प्रमाणात असून सोमवारी रात्री मोकाट कुत्र्यांमुळे झालेल्या अपघातात सम्राट कदम यांचा नाहक बळी गेल्याने हळहळ व्यक्त होत होती मिरजेच्या महात्मा गांधीचं पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतातील चालक प्रकाश तातोबा सपकाळ वय चव्वेचाळीस राहणार कवटे पिराण तालुका मिरज यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे